ऐका ना, अगदी व्हॅकेशनमध्ये छानपैकी डहाणूची लक्ष्मी मातेचं मंदिर आहे, तिथे गेलो होतो मंदिराला बघण्यासाठी, कारण खूप वर्षापूर्वी गेलेली होती मी. त्याच्यानंतर कधी जायचा योगच नाही आला. मग आता मंदिरात आम्ही गेलो होतो. खूप छान असं मंदिर आहे आणि खूप छान बांधून झालेलं आहे. नक्कीच तुम्हीसुद्धा जवळपास कुठे राहत असाल तर नक्की जा. आम्हालासुद्धा भरपूर टाईम लागला, पण आम्ही बाय ऑटो करून गेलो होतो. तर त्याच्यानंतर टॅक्सी वगैरे बुक करावी लागली, तिथून टॅक्सीने गेलो. मग मंदिरात पोहोचलो. सकाळी सकाळी अगदी लवकर निघालो होतो घरून, त्याच्यामुळे लवकर दर्शनाला खूप गर्दीच नव्हती काही, तर आमचं छान असं दर्शन झालं. नंतर तुम्ही बघू शकताय, दर्शन करून आलो बाहेर, तर तेव्हा खूप इतकी गर्दी झाली ना, तर खूप म्हणजे अगदी खूप गर्दी झाली. नंबर लवकर आलाच नसता आमचा, दीड दोन तास लागले असते. पण लवकर आधी गेलो ना तर खूप लवकर आमचा नंबर लागला आणि छानपैकी दर्शन झालं देवीचं. त्याच्यानंतर डा लक्ष्मी मातेचं मंदिर अगदी खूप सुंदर आणि खूप छान आहे. आणि वरसुद्धा डोंगरावर लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. मूळ जे मंदिर आहे ते वर आहे डोंगरावर, तर तिथेसुद्धा चढणार आहोत. पण आम्ही अगदी म्हणजे डोंगराच्या रस्त्याने गेलो होतो. म्हणजे छान असं म्हणतात ना, जसं ट्रेकिंग करायला वगैरे जातात त्या पद्धतीचं काही होतं. फर्स्ट टाईम गेलो होतो आणि इतकं वर असेल असं माहीत नव्हतं. खूप दगडं आणि चढायलासुद्धा खूप रिस्की आहे, पण हे सुद्धा खालचं मंदिर खूप सुंदर आहे. तोच व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. कोण कोण डहाणूच्या मंदिरात बघायला गेलेलं आहे तेही मला नक्की सांगा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला की नाही, मी एक मराठी गृहिणी आहे, तर नक्कीच प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करून ठेवा असेच व्हिडिओ बघण्यासाठी.